नागपूर शहरातील वाठोडा पोलीस ठाण्याच्या कार्यक्षम तपासामुळे उमरेड रोड टेलिफोन नगर चौक येथे झालेल्या जबरी चोरी प्रकरणाचा पर्दाफाश करण्यात आला आहे. आरोपींच्या ताब्यातून मोठा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. पोलिसांना त्यात यश मिळाले. पाहूया संपूर्ण माहिती.
21 जानेवारीच्या दुपारी उमरेड रोडवरील टेलिफोन नगर चौकात बबनराव सीताराम मरगदे, वय 62 वर्ष, राहणार कुकडे लेआउट अजनी याच्यावर जबरी चोरीचा गुन्हा घडला होता. आरोपींनी 3 लाख रुपयाची रोकड लुटली होती. वाठोडा पोलिसांनी त्वरित तपास करून CCTV footage आणि तांत्रिक मदतीच्या आधारे छत्तीसगडमधील आरोपीचा शोध घेतला. आरोपीमध्ये धर्मेंद्र मीना, सावन कुमार नट, सोनू कुमार नट आणि वासुदेव नट यांचा समावेश आहे. पोलिसांनी आरोपीच्या ताब्यातून 3,18,000 रुपये रोकड, दोन दुचाकी, चार मोबाईल असा एकूण 4,86,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. गुन्ह्यात वापरलेली वाहने व इतर साहित्य देखील पोलिसांनी जप्त केले आहेत. आरोपींना पुढील कारवाईकरिता वाठोडा पोलीस ठाण्याच्या ताब्यात सुद्धा देण्यात आले आहेत.
वाठोडा पोलिसांनी अतिशय कौशल्यपूर्ण तपास करत जबरी चोरी प्रकरणातील आरोपींना अटक केली आहे आणि मोठा मुद्देमाल जप्त केला आहे. नागपूर पोलिसांच्या या यशाबद्दल नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. अशाच ताज्या घडामोडींसाठी बघत राहा सिटी न्यूज. नमस्कार.